ते मला ब्याऐंशी टक्के वोटिंग झालं. काही दिवसापूर्वी गावात पाच दिवस लाईट नव्हती, तरी पाच दिवस गावात लाईट नसली तरी मोढऱ्यातले माझे जे बांधव आहेत शंभर टक्के माझ्या बा बाजूने राहतात, म्हणून वीस वर्ष मोढऱ्यामध्ये एक हाती सरपंच आमचा बसतोय. बोलू दे ना.
बोल बोल.
आणि मला माझ्या नेत्यांनी संजू परब तू स्थानिक आहेस, त्याच्यामुळे ह्यावेळी आमदारकीसाठी माझ्यासमोर तुझंच नाव आहे असं माझ्या नेत्यांनी मला सांगितलं आणि तू तयारीला लाग. त्याच्यामुळे मला नेत्यांचा आदेश मिळालेला आहे की या मतदारसंघात भारतीय जनता पार्टीमधून संजू तू कामाला लाग असे मला वरिष्ठ नेत्यांनी आदेश दिलेले आहेत. कुठच्या कार्यकर्त्यांनी किंवा आणि कोणत्या जिल्हाध्यक्षांनी दिलेलं नाही. मला नेत्यांनी सांगितलेलं आहे की तू कामाला लाग. त्यामुळे नेत्यांचा आदेश मानून मी स्थानिक म्हणून यापुढे आमदारकीची तयारी करेन आणि सावंतवाडी नगराध्यक्ष या नात्याने बघेन की अल्पसंख्याक कशासाठी लांब गेले त्याचा अभ्यास करेन.
मायनॉरिटीमध्ये जे ख्रिश्चन मतदार येतात, ख्रिश्चन मतदार ख्रिश्चन मतदारांचं ज्या शहरात प्राबल्य आहे, त्या भागात आहे, तिथे पण मतदान कमी झालेलं आहे.
ते अल्पसंख्यामध्ये ते पण आहे
म्हणजे अल्पसंख्याक फक्त मुस्लिमच नाही तर ख्रिश्चन लोकांची सुद्धा मतं म्हणजे संविधानवादी म्हणून
अल्प ख्रिश्चन. त्याशिवाय आमचे जे आमचे जे एस सी एस लोक लोक आहेत त्या बूथवर जरी गेला समज त्या ठिकाणी सुद्धा दोनशे तेराचं लीड त्यांना.
तिथे कमी झाले.
पण साहेब, माझा एक प्रश्न आहे की तुम्ही आता बोलताना म्हणता की पाच दिवस गावात लाईट नसली तरी आम्हाला बँकेत कसं काय? म्हणजे ह्याचं काय, म्हणजे आम्हाला कॅल्क्युलेशन समजलं नाही.
हा नाही नाही समज मी मी कॅल्क्युलेशन सांगितलं सांगतो तुम्हाला. ज्या व्यक्तीने सांगितलं होतं पाच दिवस गाव लाईट लावत लाईट नाही तर काय करू शकले नाहीत, त्यांना मला असं सांगायचं आहे गेली वीस वर्ष आता मला ब्याऐंशी टक्के मतं मिळाली, त्याच्यामुळे माझ्या गावात लाईट नसली ते संजू परब प्रयत्न होतं, सगळ्यांना माहिती आहे.
झालं सर, बरोबर.
असं कोणतरी येऊन सांगून
सोसायटी माझी सोसायटी माझी
नाही, इलेक्शन झालं.
असं
सरपंच माझा.
नाही नाही साहेब, इलेक्शन झालं सात तारीखला, लाईट गेली परवाच्या दिवशी.
आता काय सांगायचं आहे, त्याच्या आधी लाईटी गेलेल्या आहे, त्याच्या आधी अनेक असे झालेले आहे.
उदाहरण दिले रे ते, उदाहरण दिले.
तरी वीस वर्ष मी सांगेन मी सांगेन तोच सरपंच बसलेला आहे.
उदाहरण दिले, उदाहरण दिलं नाही. समजा की समजा की बसतो हा
कोणाला उभा केला तरी सरपंच बरोबर बावीस वर्ष मी सरपंच बसवतो, ही माझी गावात ताकद आहे. बावीस वर्ष जिल्हा परिषद आमदारकी वगैरे सगळ्यांना वोटिंग तिथे जास्त होतं.
पंचकवी चार टर्म
आज चारशे पंचावन्न एवढ्या छोट्याशा गावात चारशे पंचावन्न लीड आहे, ब्याऐंशी टक्के मतं मिळाली.
पण तुम्ही तुम्ही फक्त मोढऱ्यापुरते आहात की?
मडुऱ्यापुरती नाही, मडुऱ्या मडुऱ्यापुरती नाही, मडुऱ्यावर बोललं गेलं
हा, नाही, पण कोण बोललो?
कोण बोललं?
नाही, कोण बोलले तो तुम्ही छापून आणलं ना
कोण बोललो? नाही नाही, कोणी नाही.
नाही नाही, आम्ही नाही.
लाख.
पण नेत्यांनी पण काहीतरी कन्फ्युजन करून ठेवलं नाही तुम्हाला.
काय
तुम्ही नाही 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 जरा थांबा.
दोघांनाही सांगितलं. थांब रे.
तुम्ही स्थानिक आहात म्हणून अं, म्हणजे इथून बाहेरून कोण आलेत का इकडे की
हा,
म्हणजे तुम्हाला माहिती दे,
काम? नाही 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 नाही
तुम्ही समजायला पाहिजे.
बाहेरून आलेल्यांना इथं आता संधी मिळणार नाही.
खरा रे, खरा नाही म्हणून सांग.
बाहेरून आलेल्यांना उगाच
खरा नाही. थांब रे. तुमचं क्षेत्र आहे.
नाही.
बाहेरून खूप आले, तुम्हाला सांगतो, बाहेरून मुंबईतनं शैलेंद्र परब येत आहेत,
नाही हे.
बरोबर.
शैलेश परब, हा पुण्यातनं आले आहेत,
बरोबर. मुंबई, पुणे आले, हा.
कणकवलीतनं आलेत, कुडाळातनं आलेत, हे सगळे कोण स्थानिक नाहीत.
हा, पुण्यात आले. बरोबर. बाहेरून आलेले. बरोबर.
पर्यटकांना स्थान नाही,
यायचा बाजार करून जायचं.
स्थानिकांना प्राधान्य, पर्यटकांना प्राधान्य नाही.
नाही पण पण हा तुमच्या तुमच्या भाग
हे असं म्हणू नको, पर्यटकांनी येऊचा बघूच आणि जाऊचा.
ते पर्यटक शब्द नको.
तुमच्या
असं
त्या भागाचे दहा वर्ष आमदार होते, आज ते कुठे आहेत?
बरोबर. नाही, गायब आहे.
ते स्थानिक होते का?
नाही,
म्हणून स्थानिक पाहिजे. शिवराम राजे इथं होते, मटकर इथेच राहिले, प्रवीण भोसले इथंच राहिले, म्हणून स्थानिकांना प्राधान्य. जनतेच्या एकदा आमदार झाल्यानंतर जनतेची शेवटपर्यंत सेवा केली पाहिजे, म्हणून स्थानिक पाहिजे.
म्हणून तो स्थानिक पाहिजे. बरोबर.
साहेब, एक
नाही पण तुम्ही एक सांग
आणि
त्याचा फटका बसला.
साहेब, आगामी विधानसभा निवडणुकीत शिंदे सेना आणि भाजप किती आहे, म्हणजे महाराष्ट्रात महायुतीची महायुती आहे, असं असताना ते ह्या विधानसभा मतदारसंघात सध्याचे प्रेसिडेंट आमदार आहेत, मग तुम्ही असं असताना तिकिटाची मागणी कशी कराल?
शंभर टक्के मागण्याचा अधिकार आहे. सहा महिन्याने काय होईल मी आज सांगू शकत नाही.
काय सांगता येईल, त्यांनी पक्षात सांगितलं.
भारतीय जनता पार्टीचं मी स्थानिक आहे, बीजेपीकडे मी उमेदवारी मागणार आणि ठामपणे मागणार आणि दिला तर निवडून येणार.
बरोबर बरोबर.
पण तुम्ही
कारण स्थानिक गावात वीस वर्ष काम करतोय, पर्यटक म्हणून तर मी आलो नाहीये.
आलो नाही, बरोबर.
पण नाही तुमच्या पक्ष विधानसभा पक्ष निरीक्षक म्हणजे प्रमुख आहेत.
पाणी करून जायचं.